अमरावती लोकसभेवर बच्चू कडूंचा दावा. नवनीत राणांनी आमच्या पक्षाच्या तिकिटावर लढावं किंवा जागा सोडावी, कडूंचं आवाहन. तर सर्वांनी युती धर्म पाळावा, रवी राणांचा पलटवार. सरकार बनवायला खोके आहेत पण अंगणवाडी सेविकांना द्यायला पैसे नाहीत, uddhav thackeray ची शिंदे सरकारवर टीका. तर गुटगुटीत मंत्री म्हणजे सुदृढ महाराष्ट्र नसल्याचंही टीकास्त्र. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा जागेवरून महायुतीत मिठाचा खडा पडण्याची शक्यता. किरण सामंतांसाठी उदय सामंतांची जोरदार फिल्डिंग. तर युतीत नांदण्यासाठी मंगळसूत्राचं पावित्र्य जपा, नारायण राणेंचा पलटवार. राज्य बिल्डर आणि कंत्राटदार चालवतायत, नवीन वर्ष आपलं आहे, गद्दारांना धडा शिकवा, आदित्य ठाकरेंचं जनतेला खुलं पत्र. नवाब मलिकांच्या जामिनाला मुदतवाढ देण्यास मुंबई हायकोर्टाचा नकार. सुप्रीम कोर्टात याचिका करण्याचे निर्देश. 11 जानेवारीला जामिनाची मुदत संपणार. अंतरवाली सराटीत मुंबईतल्या मराठा समन्वयकांची जरांगेंसोबत बैठक. मुंबईतल्या मोर्चाबाबत नियोजनासंदर्भात मंथन.